कोबीच्या वड्या खुसखुशीत आणि क्रिस्पी होण्यासाठी 2 साहित्यांचा इथे मी वापर केला आहे. आणि तुम्हाला मी एक महत्त्वाची टिप्ससुद्धा सांगणार आहे. 1 किलो कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका कोबीचे 2 भाग करून किसणीच्या मोठ्या होलने किसून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी 1 किलो कोबी किसून घेतला आहे. कोबी किसताना पूर्ण कोबी किसून होत नाही, तर त्याची अशी पाने शिल्लक राहतात. तरी पाने फेकून न देता एकतर त्याला सुरीने बारीक चिरून घ्यायचे किंवा चॉपर जारमध्ये घालून पानांचे तुकडे करून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे, म्हणजे किसून घेतल्यासारखेच ते दिसतात. त्यामुळे काय होते, कोबी जराही वेस्टेज न होता पूर्ण कोबीचा वापर होतो. सर्वात पहिले याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. मीठ घालताना तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. कोबीमध्ये तर मुळातच पाणी भरपूर असते, पण मीठ टाकल्यामुळे अजून पाणी सुटते. कोबी थोडा हातावर घेऊन दोन्ही हाताने पिळून पूर्ण पाणी कोबीतले निथळून घ्यायचे. इथे मी तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. कोबीचे पाणी निथळण्या अगोदर आपण मीठ नाही टाकले तर कोबीमध्ये जेवढे पाणी असेल तेवढे पाणी निथळून तर निघेल, पण नंतर आपण इतर साहित्य टाकताना मीठ आपण जास्तीचे घालतो, म्हणजे चवीपुरते घालतो, तेव्हा पुन्हा एकदा कोबीच्या भाजीला पाणी सुटते. त्याच्यामुळे काय होते, आपण कितीही पीठ घातले कोबीच्या वड्याचे पीठ घट्ट होत नाही, सैल होत जाते. तुम्हाला दिसत आहे 1 किलो कोबीचे एवढे पाणी निथळून निघाले. दुसरी टीप सांगते. कोबीच्या वड्या कुरकुरीत आणि खुसखुशीत बनविण्यासाठी या 2 साहित्यांचा वापर करायचा. पोहे 1 वाटी घेतले आणि 1 वाटी साबुदाणा. आता हे दोन्ही साहित्य मिक्सर जारमध्ये घालून एकत्रित करून अशा प्रकारे त्याची पावडर बनवून घ्यायची. पावडर एकदम गंधासारखी स्मूथ होते, जरासुद्धा दाणेदार वाटली जात नाही. तर अशाच प्रकारे पावडर करून घ्यायची.
पावडर डब्यामध्ये काढून घ्यायची, गरजेनुसार त्याचा वापर करायचा आहे. कोबीच्या वड्या कशा स्पायसी पाहिजे. 15 ते 16 हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट तिखट तुमच्या गरजेनुसार घ्या. लसूण पाकळ्या घेतल्या 7-8, पाव इंच आल्याचा तुकडा. डायरेक्ट न टाकता बारीक चिरून घाला, म्हणजे व्यवस्थित वाटून होतो. जिरे पावडरचा वापर न करता
3 टीस्पून जिरे घालून घ्यायचे.
1 टीस्पून कच्चे धने घालून घ्यायचे. धने आणि जिऱ्याचा वापर केल्याने कोबीच्या वड्या खायला खूप रुचकर लागतात. आता याला झाकण लावून पाणी न घालता अशा प्रकारे सरसरीत वाटून घ्यायचे आहे. कोबीच्या वड्यामध्ये साहित्य एकत्रित करायच्या अगोदर पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे. कोबीमध्ये आता एक एक साहित्य घालायला सुरुवात करायची. तर पहिली आपण सरसरीत वाटलेली मिरची घालून घ्यायची. मिरची पहिली यासाठी घालायची का मिरची सर्वीकडे सारखी लागली पाहिजे. आता याच्यामध्ये 1.5 टीस्पून हळद घालून घ्यायची. नंतर 1 टीस्पून हिंग घालून घ्यायची. 2 मोठे चमचे सफेद तीळ घालून घ्यायची. सफेद तीळ घातल्यामुळे वड्या दिसायला पण छान दिसतात आणि खायलासुद्धा कुरकुरीत लागतात. तर पहिल्या मिठाचा अंदाज बघून कोबीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व साहित्य दोन्ही हाताने व्यवस्थित आपल्याला एकत्रित करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहे. कोबीचे पाणी पूर्णपणे निथळून काढल्यामुळे कोबी बघा कसा सुटसुटीत झाला आहे. अशा प्रकारे कोबी मोकळा झाला पाहिजे. आता याच्यामध्ये जेवढी आपल्याला पिठाची गरज लागेल तेवढे पीठ घालून घ्यायचे. 2 चमचे झाले, 3 चमचे झाले, चौथा चमचा पिठाचा घालत आहे. चण्याचे पीठसुद्धा तसेच घ्यायचे. 2 चमचे चण्याचे पीठ घातले, 3 चमचे घातले, 4 चमचे, म्हणजे असे करून 4 चमचे चण्याचे पीठ आणि 4 चमचे साबुदाणा आणि पोह्याचे पीठ घेतले. हलक्या हाताने सर्व पीठ एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. तर अजूनही याच्यामध्ये पिठाची गरज आहे. तुम्हाला मी चमच्याचा अंदाज दाखविला.
तर इथे मी पूर्ण 1 वाटी चण्याच्या पिठाचा वापर केला. सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे.
अजूनही याच्यामध्ये थोडेसे पीठ घालावे लागणार. आता याच्यामध्ये 2 चमचे साबुदाणा आणि पोह्याची पावडर घालून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण जशी गरज लागेल तसा पिठाचा वापर करून घेतला. प्रमाणशीर पीठ घालून कोबीच्या पिठाची वळकुटे होईल अशा प्रकारे त्याचा गोळा करून घ्यायचा. चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा सर्व बाजूनी, म्हणजे वड्याखाली चिकटणार नाही. आता एक एक वळकुटे करून चाळणीमध्ये ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व वड्यांची वळकुटी करून घेतली, एकमेकांना चिकटून नाही द्यायचे. झाकण काढून पाहूया. पाण्याला आता चांगली उकळी आली असणार. पाण्याला चांगली खळाखळा उकळी आल्यानंतरच कोबीच्या वड्याची चाळण त्याच्यावर ठेवून झाकण ठेवून 20 मिनिटे तरी त्याला वाफ देऊन घ्यायची. झाकण काढून घेतल्यानंतर वडी शिजली की नाही ते कसे ओळखावे, तर सुरी घालून चेक करायचे. तिला जर का पीठ चिकटले तर समजून जायचे अजून कच्ची आहे, तर पुन्हा 5 मिनिटे वाफ देऊन घ्यायची.
सुरीला जर का पीठ नाही चिकटले तर वड्या पूर्णपणे शिजून झाल्या असे समजावे. 1 तास तरी वड्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे वड्या थंड झाल्यावरती छान अशा घट्ट होतात. कोबीच्या वडीची वळकुटी चांगली घट्ट असल्यामुळे वड्यासुद्धा सहज कापल्या जातात.
कोबीच्या वड्या तुम्हाला डीप फ्राय करायच्या असतील तर डीप फ्राय करा, नाही तर शॅलो फ्राय. तर इथे मी 2 पळी तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर वडी मी शॅलो फ्राय करणार आहे, तर 7-8 वड्या मी पॅनमध्ये घालून घेते. गॅसची फ्लेम वडी तळताना मीडियम ठेवायची. आता याला पलटी करून घेऊया एक एक करून. शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा, कशाही प्रकारे केल्या तरी वड्या खुसखुशीत आणि क्रिस्पी होणार. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी पलटी करून घेतल्या. तुम्ही नक्की अशा प्रकारे वड्या करून बघा आणि त्याची चव बघा. नेहमी तुम्ही अशाच प्रकारे कोबीच्या वड्या बनवाल, इतकी चव रुचकर आणि छान लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.